मुलांवर लहानपणापासून देशाभिमानाचे आणि सामाजिक बांधिलकीचे संस्कार करावे लागतील.
हो, पण ते होणार कसं?
आपली स्वतःची शाळा कॉलेज काढून राष्ट्रीय शिक्षण द्यायचं, देशहिताचाच विचार करणाऱ्या पुढील पिढ्या घडवायच्या. आणि आपण फक्त उदरनिर्वाहापुरतेच पैसे घेऊन संस्थेचा पैसा आणि पैसा देशहितासाठी खर्च करायचा.
अरे वा, मग ठरवून टाकू.
उद्याच सुरू करू.
ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनाचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धग धगले. शृंखला तोडी हे दास्य आता नासाही कोणा, देश हा आमुचा स्वातंत्र्याचा आमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणांचे.